हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आज आहे 31 डिसेंबर आणि आम्ही चाललो आहोत आता बाहेर. तर आता 1 वाजलाय, आता थोड्या वेळात आम्ही जाऊ. कुठे जाऊ ते तुम्ही कंटिन्यू करा, तुम्हाला कळेलच. तर अशी आराध्या इथं रेडी झाली आहे.
वेडे वेडे.
आणि हा बघा, हा हिरो पार्टी कुठं जायचं असल्यागत असा तयार झाला. याला म्हणलं फक्त टी शर्ट आणि पॅन्ट घाल, याचा हाच तयार होतो. याला पाहिजे ते कपडे हा घालत असतो. आणि याने जॅकेट वगैरे घातलंय. शांत बस आधी. तर मी हा येलो वाला ड्रेस घातलाय, जे की मी मटेरियल आणलं होतं. ते आता असा ड्रेस स्टिच केलाय मी. कसा वाटतोय नक्की सांगा. कपडे फक्त धुवायची राहिलेली आहेत, मी मशीनला नाही लावली कारण म्हटलं नको लावायला, उगाच बाहेर जाणार आहे, आल्यानंतर येईल. आणि हे नाहीत येणार, कोण कोण जाणार आहे ते कळेलच तुम्हाला पुढं. लगेच येणार आहे, मंदिरात जाणार आहे आम्ही. तर असंच कंटिन्यू राहा. तर आम्ही गेलो होतो चेंबूरला बाळूमामांच्या मंदिरामध्ये. संकेतचा बड्डे होता. तर संकेत कोण तुम्हाला दाखवेनच मी. तर त्याचा बड्डे होता आणि त्यामुळे आम्ही गेलो होतो, पण मंदिरच बंद झालेलं. एकला काहीतरी बंद होतं, आम्ही 1:30च्या सुमारास गेलेलो. मग तिथून आम्ही डायरेक्ट गेलो मन्नत बंगला बघायला, म्हणजे शाहरुख खानचा जो आहे तो. आता तिकडे आम्हाला नेलं, म्हणजे एवढं काय म्हणजे बंगलाच बघायला जायचं असं काही नव्हतं. थेट सरळ आम्ही रस्ता धरला ती मग तिथे गेलो. मग तिथे थोडा वेळ फिरलो, बंगला वगैरे, तिथं सँडविच वगैरे खाल्लं कारण भूक लागलेली. आणि ऊन तर एवढं होतं ना, भयानक ऊन लागत होतं. दुपारच्याच वेळेस गेलेलो ना, त्यामुळं खूप ऊन लागत होतं. तर बघा इथे मन्नत बंगल्याच्या समोरच असं काहीतरी समुद्र आहे आणि खडक वगैरे आहे. तर तिथं सगळं किती माणसं, एवढा घाण वास येत होता ना तिथं, आम्हाला जास्त उभं पण राहू वाटलं नाही, कारण बहुतेक नाल्याचं वगैरे पाणी तिथं सोडलेलं होतं. तर हे बघा आम्ही एवढी चिल्लर पार्टी आणि आम्ही सगळी गँग गेलो होतो. आता याच्यात कोण कोण आहे मी तुम्हाला सांगेनच. तर बघा हा जो कोट घातलेला मुलगा आहे संकेत, त्याचा बड्डे होता. तर 31 डिसेंबरचा आहे तो, त्याच्या बड्डे निमित्तच आम्ही गेलो होतो. तर ते त्याचे मम्मी पप्पा इकडे हे आणि हे भाऊजींची म्हणजे ते शिवा काकांची बहीण होते, त्यात अक्का होत्या आणि आम्ही चिल्लर पार्टी असे आम्ही 7, 8 ते 9 जण होतो. तर त्यांचीच गाडी होती इर्टिका, त्याच्यामध्ये आम्ही गेलो होतो. आणि ते बघा इतके घाण वास येत होता आणि तरी पण माणसं एन्जॉय करत होती, बसलेली काय काय खात वगैरे होते. आम्ही जास्त वेळ नाही थांबलो, लगेच तिथून निघालो. त्याच्यानंतर इथे बांद्रा वरळी सी लिंक बघितला, इथूनच आम्ही निघालो होतो. आणि मी बघितलं नव्हतं हे कधीच नाही, मी पहिल्यांदाच आता इथून चालले होते आणि पहिल्यांदाच बघतीये. तर मी मागे बसलेले, त्याच्यामुळे मला जास्त व्हिडिओ असा क्लोज काय घेता आला नाही.
जेवढा आला तेवढा घेतला आहे. आणि हो, मी म्हटलेलं की साहेब येणार नाहीत, कारण ते नव्हतेच येणार. ते म्हणले मी नाही येणार, मला काम आहे, तुम्ही जावा म्हणून त्यांच्याबरोबर. आणि अचानक काय ठरलं त्यांचं तर ते पण आले होते आणि पूर्ण दिवस आमचा गेला. असं ठरलंच नव्हतं आमचं. आम्हाला वाटलं फक्त मंदिरात जायचं आहे. मी पहिल्यांदा व्हिडिओमध्ये पण बघा सांगितले की मला वाटलं की फक्त मंदिरात जायचं आणि लगेच यायचं आहे रिटर्न. त्याच्यामुळे मग मी कपडे पण धुवायची ठेवलेली आणि ह्यांना पण वाटलं की फक्त मंदिरात जायचं आहे आणि यायचं आहे लगेच. त्याच्यामुळे मग ह्यांनी ऑफिसमध्ये पण सांगितलेलं की 1-2 तासात मी येईन म्हणून. आणि आमचं मग ह्यांनी प्लॅनिंग हे केलं की इकडं जाऊया फिराय, तिकडं जाऊया, आता आलो आहेच तर. आणि मंदिर नेमकं चालू नव्हतं, त्याच्यामुळे मग आम्ही पुढं आलो. जर मंदिर चालू असतं, आम्हाला भेटलं असतं दर्शन, तर मग आम्ही तिथूनच घरी रिटर्न गेलो असतो. मंदिर बंद असल्यामुळे मग आम्ही आता इकडं फिरण्यासाठी आलो. तर इथे रस्त्यावरूनच अंबानींच्या मुलीचा काहीतरी इथे बंगला होता, तर ते दाखवत होते. आणि हे काय म्हणाले ते पुढे ऐका.
गिफ्ट दिले तुझ्या वडिलांनी काय दिलं तुला?
हा. रणजी बघ.
काय बघू?
पोरीला गिफ्ट दिले, पोरीला गिफ्ट दिले बापाने.
मला काय कमी दिले?
तर इथून पुढे गेल्यानंतर आता ते भाऊजी दाखवत होते अंबानींचा बंगला, म्हणजे काय त्यांचं घर आहे ते, आणि ट्विन टॉवर हे दोन आहेत ते पण दाखवले त्यांनी. तर या रोडला I think मी आले नव्हतं मी हे बघितलेलं, पहिल्यांदाच बघत होते. त्याच्यामुळेच ते म्हणले चला तुम्हाला नेतो म्हणून बघायला. त्याच्यानंतर आला कोस्टल रोड. आता हा पण बघितलेला नव्हता, पहिल्यांदाच आलो होतो, साहेबांनी पण बघितला नव्हता आणि त्याच्यामुळे आम्हाला बघायला भेटला. खूप मस्त आहे, क्लीन एकदम, आणि असं वाटतच नाही की आपण पाण्याच्या म्हणजे खाली आहोत. आणि खूप छान मस्त बनवलं आहे, इमॅजिनच करू शकत नाही कसं बनवलं असेल ते, मस्तच आहे. तर त्याच्यानंतर आलो आम्ही मरीन ड्राईव्हला. तर इथं आलो तेव्हा तरी पण ऊनच होतं, त्यामुळे इथं एवढी बसायची इच्छा नाही होत किंवा फोटो वगैरे पण चांगले येत नाहीत ऊन असल्यामुळं. तरी पण इथं आम्ही बसलो थोडा वेळ, मस्त असं शांत होतं आणि एवढी गर्दी पण नव्हती. तिथं थोडा वेळ बसलो आणि इथे आल्यानंतर वॉशरूमला वगैरे लहान मुलांचा किती प्रॉब्लेम असतो माहिती आहे ना, पाणीच प्यायचं आहे, भूकच लागली, वॉशरूमच आली, तर इथं घेऊन चाललेले मी आराध्याला. आणि हे साहेब आमचे कधीच मुलांना कसं कधीच कुठे वगैरे वॉशरूमला यायला त्याला घेऊन जात नाही, सगळी जबाबदारी माझीच असते. त्याच्यामुळं मग मला असं बाहेर गेलं ना की नको वाटतं बाहेर जायला, असं वाटतं घरात आहे तरच बरं आहे, मग आपल्यालाच त्रास असतो. मला व्हिडिओ काढता येत नाही, रील बनवता येत नाही. साहेब तर मनाने कधीच म्हणत नाहीत मी काढतो म्हणून, माझं मीच काढत असते, तर त्यांना कसला त्रास नको असतो. त्याच्यानंतर मग आम्ही दिवस मावळायला लागलाय बघा, खूप छान वाटत होतं. आणि मग अटल सेतूवरून आम्ही निघालो होतो. इथून जात असताना न्यूज एक आठवली, की एका लेडीजने नाही का इथून उडी टाकण्याचा प्रयत्न केलेला, पण सुदैवाने ती वाचली. मला तर इथून जाताना तीच न्यूज आठवली पहिल्यांदा. आणि मी म्हणत होते तरी इथं खूप उंच उंच अशा काचा वगैरे लावलेल्या आहेत, पण मध्ये आधी ना आहे थोडंसं मोकळं पण आहे. आम्ही गेल्या वेळेस आलो होतो हा रोड बघायला तेव्हा भरपूर लावलेलं नव्हतं, भरपूर असं मोकळंच होतं. आता तरी भरपूर त्यांनी वरती असं काच वगैरे पूर्ण हे केलेलं आहे, म्हणजे काय बोलतो आपण, पॅकिंग केलेलं आहे, पॅक केलेलं आहे. बहुतेक अशा घटना घडत असतील त्याच्यामुळेच त्यांनी तसं केलेलं असेल. त्यानंतर आम्ही आलो घरी आणि त्यांच्या घरी गेलेलो. बर्थडे सेलिब्रेशन केला, केक वगैरे हे घेऊन आले, संकेतसाठी गिफ्ट आणलं आणि आम्ही तिथं बर्थडे सेलिब्रेशन केलं.
Happy birthday to you, happy birthday
Happy birthday to you, happy birthday dear Sanket.
happy birthday to you.
वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दरवर्षाला, वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दरवर्षाला.
हर्षाला येऊ दरवर्षाला, वाढदिवसाच्या हर्षाला येऊ दरवर्षाला, आम्ही येऊनी कौतुक तुमचे करू, आम्ही येऊनी कौतुक तुमचे करू.
येऊनी कौतुक तुमचे करू, आम्ही येऊनी कौतुक तुमचे करू.
आओ संकेत ji, happy birthday to you.
आओ संकेतजी, happy birthday to you.
आओ संकेत ji, happy
आओ संकेतजी, happy birthday to you.
प्यारे Sanket ji, happy birthday to you.
Happy birthday to.
मस्त बड्डे झाल्यानंतर संध्याकाळी आम्ही सगळेजण जेवायला गेलो आणि दीदी आणि मी दोघींनी व्हेज खाल्लं. तर ही बघा दीदी, तर माझा उपवास होता, एक गुरुवार बाकी होता, त्याच्यामुळे मी व्हेजच खाल्लं आणि या सगळ्यांनी बाकीच्यांनी नॉनव्हेज खाल्लं. तर असा आजचा छोटासा व्लॉग होता. आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. बाय.